नेरळ शिवसेना शिंदे गटात मागील काही दिवसात पदाधिकारी यांचे राजीनाम्याचे सत्र सुरू झाल्याचं चित्र समोर असताना आता आणखी काही पदाधिकाऱ्यांनी पक्षावर नाराज होत आपला राजीनामा हा शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर तसंच तालुका प्रमुख भाई जगताप यांच्याकडे सोपवण्यात आल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तेवीस जानेवारी रोजीच्या जयंती दिनाच्या आदल्याच दिवशी म्हणजेच बावीस जानेवारीला हा राजीनामा कार्यालयात दिल्याची माहिती आहे. दरम्यान हा राजीनामा नेरळ शहर प्रमुख देशमुख यांच्या कुरघोडीमुळे दिल्याचं समजतंय. उर्मट भाषा आणि खोडसाळ स्वभावामुळे कायम चर्चेत राहिलेले नेरळ शिंदे शिवसेना गटाचे शहर प्रमुख प्रभाकर देशमुख हे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. परंतु या चर्चेमुळे ते मात्र आता अडचणीत सापडल्याचं बोललं जातंय. याबाबत ही माहिती आमदार महेंद्र थोरवे यांच्यापासून देखील कार्यकर्त्यांनी लपवली असल्याची चर्चा आहे. राजीनामा देण्यामागे एका युवा सैनिक पदाधिकारी तरुणाचा समावेश असून पंचायत समिती स्तरावर असणाऱ्या बड्या पदाधिकाऱ्याचा देखील यात समावेश असल्याची माहिती मिळाली आहे. तर अन्य काही ज्येष्ठ शिवसैनिक तसंच युवक नाराज असून लवकरच राजीनामे देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान तेवीस जानेवारीच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी कार्यकर्त्यांची ही नाराजी उपस्थित पक्षश्रेष्ठींसमोर आली, परंतु त्यानंतर नाराज पदाधिकाऱ्यांना पुढे घेण्यात आलं होतं. दरम्यान पक्षश्रेष्ठींनी काही पदाधिकारी यांना लगेचच कर्जत येथील कार्यालयात बोलावून चर्चा केल्याचं समजतंय. एकूणच प्रभाकर देशमुख यांच्यावर शिवसेना ज्येष्ठ पदाधिकारी यांनी नेरळ शहर प्रमुख पदाची जबाबदारी दिल्यानंतर संघटनेत अलबेल होतानाचं चित्र होतं. त्यातच आता आणखीनच पक्षांतर्गत नाराजी कार्यकर्त्यांमध्ये वाढत चालल्यानं येणाऱ्या काळात देशमुख यांच्यामुळे पक्षाला नेरळ शहरात मोठी किंमत चुकवावी लागू शकते अशी चर्चा आहे. त्यामुळे आता पक्षश्रेष्ठी देशमुख यांची पदावरून हकालपट्टी करणार का की पक्ष संघटनेची हानी होताना पाहत बसणार असं बोललं जात आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.